तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी अनिल वैरागर. बघू शकता आज आपल्या क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्मच्या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीला असलेल्या एकच नंबर व्हरायटीमध्ये टॉप ए बी एस ज्युपिटरमधल्या चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून जवळपास एक पंधरा गाभण कालवडी आपल्या फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा व्हिडिओ सोडतो मित्रांनो. या संपूर्ण कालवडी उद्या दिनांक उद्या गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला गुरुवारी संपूर्ण कालवडी तुम्हाला आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध भेटतील. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील ते उद्या डायरेक्ट समोरासमोर येऊन हे तुमच्या मनपसंतीने या टॉपच्या वस्तू खरेदी करू शकता. एकच नंबर ब्रेडला असलेल्या टॉप क्वालिटीच्या संपूर्ण कालवडी मित्रांनो चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून आपल्या शेतकरी मित्रांना दिल्या जातील. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा व खरेदीसाठी अवश्य आमचा कॉन्टॅक्ट नंबर, माझा नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे आकाश शेट वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेट वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक व चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस आणि अजून एक आमचे गायकवाड मामा, असे एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहेत. ज्या कोणत्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी उद्या गुरुवारी आपल्या फार्मवर या आणि नक्कीच खरेदी करा. चला, जय महाराष्ट्र.